तर केंद्र सरकारचा अर्थसंकल्प उद्या सादर होणार आहे. या अर्थसंकल्पामधील तरतुदींविषयी चर्चा झडत असतानाच बँकिंग संदर्भामधील काही व्यवहारांमध्ये देखील बदल होणार आहे. त्यामध्ये एनपीएस खात्यातून पैसे काढणं, I M P S संदर्भामध्ये नवीन नियम, फास्टॅग संदर्भातील नियम यामध्ये बदल होणार आहेत. बँकेतर्फे दिल्या जाणाऱ्या इमिजिएट पेमेंट सर्व्हिसमध्ये एक बदल होणार आहे. हा बदल अर्थातच ग्राहकांसाठी फायदेशीर ठरणार आहे. कोणत्याही लाभार्थ्याला न जोडता I M P S सर्व्हिसचा वापर करून कुठल्याही बँक खात्यामध्ये पाच लाख रुपयांपर्यंतची रक्कम पाठवण्याची परवानगी असणार आहे. केंद्र सरकारनं खाजगी आणि व्यावसायिक वाहनांमध्ये असलेल्या सर्व फास्टॅगसाठी केवायसी लागू करण्याचा निर्णय घेतलाय. केवायसीचा नियम डावलल्यास वाहनांमध्ये बसवलेला फास्टॅग एक फेब्रुवारीपासून निष्क्रिय केला जाणार आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.